काही लोक म्हणतात पवार साहेबांनी काय दिलं. या धाराशिवमध्ये जे कोणी शरद पवारांना सोडून भाजपमध्ये गेले त्यांना मला एक प्रश्न आहे, Sharad Pawar नसते तर तुमची ओळख राजकारणामध्ये झाली असती का? Sharad Pawar होते म्हणून राजकारणामध्ये तुमची ओळख झाली, तुम्ही मंत्री झाला, तुम्ही संत्री झाला. बाप एकदा ठेवायचा असतो, बदलायचा नसतो. आम्हाला अभिमान आहे हो, आम्ही फुटलो नाही, निष्ठावंत राहिलो. हे सगळे राहिलेले निष्ठावंत आहेत. आणि निष्ठावंतांची लढाई काय, ही लढाई करणं गरजेचे आहे. समोर बऱ्याच आमच्या लाडक्या बहिणी आहेत. लाडक्या बहिणीची ताकद काय हे भाजपला आणि बाकीच्या लोकांना कळलेलं आहे.